आज आकडेवारी आम्हाला मार्च एंडच्या दरम्यान सगळ्या संस्थेच्या बॅलन्स शीटमध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे काही संस्थेला छोट्या छोट्या काही गोष्टींची अडचण होती, सगळ्यात महत्त्वाचं आमचा संस्थेचा स्लॅब काढण्यामध्ये सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, अधिकारी वर्ग या सर्वांचं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात योगदान आहे. आज संस्थेच्या गरजा असतील.
मी प्रथमतः आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि आमच्या सर्व संचालक मंडळांचं की आपण सर्वांनी एकमुखानी बिनविरोध आमची निवड केली दोघांची, अश्विनीताई पाचरण्यांची आणि माझी, त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. खऱ्या अर्थानं राजगुरूनगर सहकारी बँकेच्या आत्ताच ताईंनी सांगितलं की गेले दहा बारा वर्षापूर्वी अरुण भाऊची आणि माझी निवड झाली. आम्ही त्यावेळी वेगळ्या पॅनलमध्ये होतो, पण आदरणीय दादांच्या आणि त्यावेळच्या संचालकांच्या माध्यमातून मग त्यामध्ये साक्षीला राजू शेठ वाळुंज आहेत, राजू शेठ सांडभोर आहेत, विजयताई शिंदे आहेत, सर्वच संचालक आहेत. या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला त्याही वेळी उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि आजही अध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. पण एक बँकेच्या माध्यमातून आदरणीय किरण शेठ आहेर असतील, यांचा पस्तीस वर्षाचा अनुभव असेल, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, शांत संयमी धोरणी, बँकिंगमध्ये खरोखर त्यांनी आपल्या स्वतःच्या घरानंतर दुसरं घर म्हणून बँकेला एक योगदान दिलं, वेळ दिलं. आज कोणतेही चेअरमन असू की दादा त्यांना मार्गदर्शन करतात. एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सर्व चेअरमनला दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्यानंतरच्या काळात मग राजू शेठ, मी मगाशी बोललो की राजू शेठ वाळून चेअरमन झाले, विजयताई शिंदे झाल्या, राजू शेठ सांडभोर, हे दोघंही जण किरण शेठ आणि राजू शेठ सर्वांना या ठिकाणी बँकेच्या कामकामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. मग नुकतेच आमचे सहकारी मित्र पहिल्यांदा निवडणूक झाल्यानंतर राहुल शेठ तांबे चेअरमन झाले आणि त्या दर त्या दरम्यान दत्ता शेठ बेगडे उपाध्यक्ष म्हणून काम केलं. दोन नंबरच्या पिरियडमध्ये दिनेश शेठ ओसवाल आणि आवी काका यांना संधी मिळाली आणि योगायोगाने दिनेश शेठनी अतिशय चांगल्या पद्धतीने वेळ दिला. बँकेच्या प्रगतीसाठी त्यांनी नक्कीच त्यांच्या या सिंहाचा वाटा आहे, नक्कीच त्यामध्ये सर्व संचालकांनी त्यांना मोकळ्या मनानं साथ दिली, मोकळ्या मनानं फ्रीडम दिला, कारण चांगलं काम होतं आहे. तर आम्ही कोणीही कोणत्याही पद्धतीने कधी विचारलं नाही की दिनेश शेठ तुम्ही पुढं जावा, आम्ही काही अडचण नाही, या पद्धतीनं त्यांनी काम केलं. अशाच पद्धतीनं या ठिकाणी पाचरणेताईंच्या सहकार्यानं मी पण बँकेचे सर्व ठेवीदार असतील, सभासद असतील, कर्जदार असतील, त्याचप्रमाणे सर्व सेवक वर्ग असेल, यांचे हिताचे निर्णय घेण्यासाठी कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त माझ्या वेळेचा वापर करून या बँकेच्या प्रगतीसाठी नक्कीच बरोबरीनं राहण्याचा आणि सर्वांच्या सहकार्य घेऊन मा आज मी थोडासा वयानं किंवा अनुभवाने थोडा कमी असेल, पण आपल्या सर्वांची नक्कीच मी कामकाजामध्ये वेळोवेळी सहकार्य घेईल आणि बँकेच्या हितासाठी आणि बँकेच्या वाढीसाठी सदैव प्रयत्नित राहील. धन्यवाद.
आभार मानते. आज जसं सगळ्यांनी उल्लेख केला की मी दुसऱ्या पॅनलमधून आले, मला संधी देण्यात आली. मी तर आज इथे सांगू इच्छित आहे की जो बँकेचा माध्यमामधून प्रसारित करतात की चुकीच्या पद्धतीने बँकेत कामकाज चालू आहे, अशा पद्धतीने कुठलंही कामकाज होत नाही. इथं आल्यानंतर आम्हाला खरंच जाणवलं की सगळे मिस मिळून मिसळून संस्थेचाच विचार करतात. जसं दिनेश शेठ व्यावसायिक आहे तसे आम्हीही व्यावसायिक आहोत. नक्कीच आर्थिक संस्था आहे आणि आम्ही याचे भान ठेवून स सभासदांचा, सगळ्या खातेदारांचा आम्ही निश्चित आदर करू आणि त्यांच्या कुठल्याही एकही रुपयाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी आम्ही अध्यक्षांनी आणि आम्ही घेतलेली आहे. याच्या आधी राहुल भाऊंनी इथे काम केलंय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की काम करू पुढे चांगलं. जसं ताईंनी विजयाताई आता म्हटलं की राजू शेटनी नारळ नाही घेतलं पाहिजे, ताई पण एक महिला असताना माझ्या मिस्टरांनी तिथे जर जबाबदारीने माझी जागा घेतली तर मला त्याची काही अडचण नाहीये आणि नसली पाहिजे कुणाला, कारण की ताईंच्या वयाने ज्येष्ठ आहेत ताई. आणि नाही ताई थांबा मी सांगते, ऐका, एवढ्या गोष्टीला मी मान्य नाही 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 वयाने ताई मोठ्या आहेत, ताई आता सेट आहे, ताईंची मुलं जबाबदार झालेली आहेत, म्हणून माझी थोडी मुलं जबाबदारीला येईपर्यंत मी निश्चित थोडं मला मिस्टरांची साथ लागेल, मला माझ्या मिस्टरांची नक्कीच तिथे साथ लागेल. आणि आज पन्नास टक्के आरक्षण असतानाही महिलांना एवढं स्वातंत्र्य नाहीये जेवढं मला माझ्या पतींनी स्वातंत्र्य दिलेलं आहे, याचा मला अत्यंत आनंद आहे. आणि मी त्यांचे स्व पहिलं त्यांचे मी आभार मानते आणि नंतर सगळ्या संचालक मंडळाचे आभार मानते. निश्चित तुमच्या एकही रुपयाला धक्का लागणार नाही ही सभासदांना मी गवाही देते आणि इथून पुढं चांगलं काम करू. आणि अध्यक्षांनी आम्हाला सामावून घेतलंय, सगळ्या संचालकांनी, जसं व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष किरणदादा यांनी आणि आबांनी मोनाचा मोठेपणा दाखवून मला इथे काम करण्याची संधी दिली. मी सगळ्यांच्या आभारी राहीन आणि या सगळ्यांचा नामोल्लेख न करता या आधी बेगडे साहेबांनी पण चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्याही मार्गदर्शनाखाली काम करू. अविनाश शेठ असतील त्यांच्याही मार्गदर्शनाखाली काम करू, अशी आम्हाला संधी दिली. या संधीचा मनापासून आभारी आहे. अरुण भाऊ झाले, परत राजू शेठ घेतलं, सर्व उपस्थितांचेही आभार मानते मी. आणि दादा मी खरंच सांगू इच्छिते, नक्कीच मी दुसऱ्या पॅनलमधून निवडून आल्यानंतर तुम्ही मला एक कुटुंबामध्ये सदस्य करून घेतलं याचे मी अत्यंत आभारी आहे.